महाराष्ट्रामध्ये सध्या भिकारचोट सरकार सत्तेमध्ये आहे. मागचे दोन तीन आठवडे झाले प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी स्वतःला डॉन समजायला लागलाय. काल महाराष्ट्र अक्षरशः शर्मसार झाला. काल महाराष्ट्राने रूप बघितलं महाराष्ट्राचा बिहार झालेला. एक शेतकरी पुत्र निवेदन द्यायला गेला पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला. निवेदन दिलं म्हणून अमानुष मारहाण केली. मारहाण तुम्ही बघू शकता, अक्षरशः चेहरा काळा निळा पडलाय. आणि तुम्ही म्हणता बोलू नका शेतकरी. अरे शेतकऱ्याचंच पोरग आहे ना, शेतकऱ्याचं पोरग निवेदन देण्यासाठी गेलं. निवेदन त्यांच्या पूर्ण बाईटमध्ये एक शब्दही असंवैधानिक नव्हता, एक शब्दही. आणि बसलेल्या ठिकाणी झुंडीने तुम्ही हल्ला करता. अरे भिकार चोटांनो, तुम्हाला फक्त सत्ता दिली आहे. काय केलंय? फक्त सत्ता दिली आहे चालवण्यासाठी. तुम्ही अमृत पिऊन आलेला नाहीयेत. या महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा जर पेटून उठला ना तर आमच्या हातामध्ये पण रुमणं आहे. जो कोणी भिकारचोट आहे आता म्हणतोय मी माफी मागतो, तू माफी मागून होणार आहे का? हे हे बरं होणार आहे? हा, हे हे बरं होणार आहे? तुझ्या माफीनं, तुझ्या सॉरीनं बरं होणार आहे का? लायकी नसणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता दिलं की असंच होतं. याच्यामध्ये जनतेची सगळ्यात मोठी चूक आहे. आपण सगळ्यात आधी सुधारलं पाहिजे. छोट्या छोट्या योजनांच्या नादामध्ये या लोकांना पाशवी बहुमत दिलं. आज विरोधी पक्षनेता नाही, राजकारणाचा बाजूला भाग ठेवा. शेतकऱ्याचं पोरग आहे ना, संघटना पक्ष आज तुम्ही बाजूला ठेवा, पण आज शेतकरी म्हणून संघटित व्हा. जो टगा मंत्री त्या विधान भवनामध्ये बसून रमी खेळतोय त्याच्याच विरोधात आवाज उठवला होता. त्या भिकारचोटाचा तर अजून राजीनामा झालाच नाही. पण परिस्थिती काय आहे हे बघा. महाराष्ट्राचा बिहार केलाय आणि याला सर्वस्वी जबाबदार आहेत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री. तुम्ही जर अजून पण ह्याच्यावर कारवाई केली नाही कडक, तर एक दिवस या महाराष्ट्राची अवस्था वाईट होणार आहे आणि परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे.